प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888.
आपण पाहत आहात जत मराठी न्यूज.
वळसंग ग्रामपंचायतीचा ऐतिहासिक निर्णय, घरपट्टी थकबाकीदारांसाठी 50% सूट योजना जाहीर, ग्रामस्थांसाठी सुवर्णसंधी. वळसंग ग्रामपंचायतीने ग्रामविकास व पंचायत राज विभागाच्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत घरपट्टी थकबाकीदारांसाठी अभूतपूर्व कर सवलत योजना जाहीर केली आहे. 13 नोव्हेंबर 2025 रोजी राज्य शासनाने काढलेल्या आदेशानुसार 31 डिसेंबर 2025पर्यंत निवासी मालमत्ता धारकांनी आपला थकीत व विद्यमान कर एकरकमी भरल्यास त्यांना तब्बल 50% सूट मिळणार आहे. ग्रामपंचायतीच्या इतिहासातील हा पहिलाच मोठा निर्णय असल्याने नागरिकांमध्ये उत्सुकता व आनंदाची लाट दिसून येत आहे. या निर्णयासाठी महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1959 आणि कर व फी नियम 1960 यांचा आधार घेतला असून राज्यातील ग्रामपंचायतीच्या महसुलात वाढ व थकीत कर संकलनाला गती देणे हा प्रमुख उद्देश आहे. ग्रामपंचायत स्तरावर ही योजना अंमलात आणणे ऐच्छिक असल्याने तिची अंमलबजावणी निश्चित करण्यासाठी ग्रामसभा घेणे अनिवार्य आहे. या महत्त्वाच्या कर सवलत योजनेला मंजुरी देण्यासाठी वळसंग ग्रामपंचायतीने 21 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता हनुमान मंदिर शेजारी ग्रामपंचायत कार्यालय येथे विशेष ग्रामसभा आयोजित केली आहे. सरपंच सौ पूजा रमेश माळी आणि ग्रामपंचायत अधिकारी पैगंबर नदाफ यांनी सर्व ग्रामस्थांना आवाहन केले आहे की गावाच्या विकासासाठी व मिळालेल्या 50% कर सवलतीचा लाभ मिळवण्यासाठी ग्रामसभेला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे आणि ठराव एकमताने मंजूर करावा. या निर्णयामुळे नागरिकांना दिलासा मिळणार असून वळसंगच्या आर्थिक सामाजिक विकासाला नवे बळ मिळेल असा विश्वास ग्रामपंचायत प्रशासनाने व्यक्त केलाय. कर सवलतीची ही आगळीवेगळी संधी असल्याने ग्रामस्थांमध्ये सकारात्मक वातावरण पसरले आहे आणि विशेष ग्रामसभेला उपस्थिती मोठ्या प्रमाणात वाढेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.